आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
मुंबई पुणे एक्सप्रेसवरील तब्बल 30 तासांपासून सुरू असलेल्या भीषण वाहतूक कोंडीमध्ये आता हळूहळू दिलासा मिळू लागला आहे. काही मार्ग मोकळे करण्यात यश आले असून अडकलेल्या अनेक वाहनांना बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आले आहे. मंगळवारी सायंकाळी सुमारे 5 वाजता गॅसने भरलेला टँकर उलटल्यामुळे त्यातून प्रोपेलिन या अत्यंत ज्वलनशील रसायनाचा गळती सुरू झाली. संभाव्य धोका टाळण्यासाठी प्रशासनाने तत्काळ वाहतूक बंद केली होती. या अपघाताचा मोठा परिणाम राज्य परिवहन सेवांवरही झाला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एकूण 139 बस फेऱ्या रद्द कराव्या लागल्या. त्यात ई शिवनेरीसह इतर बस सेवांचा समावेश आहे. तसेच 163 बस वाहतूक कोंडीत अडकल्या होत्या. प्रशासनाने प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देत परिस्थितीवर सतत लक्ष ठेवले आहे. घटनास्थळी पोलीस, स्थानिक प्रशासन, BPCL आणि NDRFच्या पथकांनी संयुक्तपणे काम सुरू केले. आतापर्यंत टँकरचे 2 वॉल्व बंद करण्यात आले असून उर्वरित रसायन दुसऱ्या टँकरमध्ये हलवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भविष्यात अशा घटनांपासून बचावासाठी उपाययोजनांबाबत सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान एक्सप्रेसवे बंद असल्यामुळे पुणे रेल्वे स्थानकावर मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी झाली. तिकीट खिडक्यांवर लांब रांगा लागल्या असून प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. प्रशासनाने अतिरिक्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला असला तरी अचानक वाढलेल्या गर्दीमुळे प्रवाशांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.